महायुतीत मोठं यश मिळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याचं श्रेय लाडक्या बहिणींना दिलं. लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिल्याने यश मिळाल्याची कबुली एकनाथ शिंदे यांनी दिली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी शेकडो लाडक्या बहिणी पोहोचल्या. त्यांनी एकनाथ शिंदे यांचं औक्षण केलं. यावेळी लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये मिळणार असल्याचे जाहीर केले आहे. लाडक्या बहिणींचं स्वागत, शुभेच्छा. लाडक्या बहिणींनी राज्यात इतिहास घडवला आहे. राज्यात लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली आहे. माझी बहीण लाडकी, विरोधकांच्या मनात भरली धडकी. काही लोक फिट येऊन चक्कर येऊन पडले आहेत. एक देदीप्यमान विजय आपल्याला मिळाला आहे. विरोधकांना विरोधी नेता बनवायला संख्या नाही. तुम्ही साफ धुवून टाकलाय. लाडक्या बहिणींची लाट होती आणि त्यात विरोधक वाहून गेले. हा चमत्कार लाडक्या बहिणींनी केला. हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तुम्हाला पंधराशे ते एकवीसशे करणार याचा सुद्धा आपण निर्णय घेतलाय. तुम्ही घेतलेला निर्णय यशस्वी झाला आहे. तुम्ही समोरच्या लोकांना डम्पिंगमध्ये टाकून दिलं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.